नमस्कार, मी पूजा. माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं अत्यंत स्वागत आहे. हा ब्लॉग जुनाच आहे, शेतातील आहे. बघा, आम्ही गावी गेलो होतो तेव्हा केलेला. बघा, छान पेरूचं झाड दिसत आहे. इथं आमच्या गावात एक प्रथा असते की परड्या वगैरे भरतात. मी परड्यांचा व्हिडिओ आधीच अपलोड केलेला होता, त्याआधी देवीच्या पाया पडायला जातात. तर तुम्हाला मी आज आमच्या गावातील देवीचं मंदिर दाखवणार आहे. बघा, ही साईडला जी आहे ती ज्वारीची शेती दिसत आहे तुम्हाला. ज्वारीचं शेत पेरलेलं आहे, ते छान उगवून आलेलं आहे. बघा, आता इथून असंच आम्ही पुढे शेतामध्ये जाणार आहोत. शेतातूनच रस्ता आहे मंदिराला जाण्यासाठी. एकदम छान छोटंसं असं छान मंदिर आहे. सगळे गावची लोक तिथेच पूजा करतात आणि नंतर परडी वगैरे भरण्याचा कार्यक्रम असतात. नवरात्रीमध्ये करतात, पण नवरात्रीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आल्यामुळे तेव्हा ते झालं नाही करणं, त्याच्यामुळे त्यांनी आता सुरुवात केलेलं. बघा, ते समोर दिसत आहे ते मंदिर आहे. साईडला शेळ्या वगैरे तुम्हाला दिसतच असतील, त्या साईडच्या ज्या शेळ्या होत्या. इथं पालकाची भाजी होती, त्याच्यामध्ये ती शेळी घुसलेली होती आणि ती शेळ्या पालकाची भाजी शेळी खात होती. त्याला आम्ही बाजूला केलं आणि नंतर मंदिराकडे गेलो. बघा, इथं छान मंदिर दिसत आहे. ते दूर उभा राहिलेल्या माणसांना वहिनी ओरडत होत्या की तुमची शेळी पालकाच्या भाजीमध्ये घुसली आहे बघा. आणि बघा, इथं छान असं हे मंदिर आहे देवीचं. तिथं आम्ही आधी छान पूजा करून घेतली. तुम्हाला दाखवत आहे बघा पूजा केलेली पण कशी करतात वगैरे. गावाकडची ही प्रथा आहे, कशा प्रकारे पूजा केली जाते नक्की बघा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघतात हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. हे एक देवीचं मंदिर आहे आणि इकडचं एक छोटंसं देवीचं मंदिर आहे. बघा, तुम्ही पाहू शकतात, बघा किती छान आहे हे. आता इथे सगळेजण पूजा करतात आतमध्ये. एकदम छोटीशी जागा आहे आतमध्ये बसण्यासाठी वगैरे.
घातलं पाणी?
बघा किती छान आणि क्यूट अशा देवींच्या मूर्त्या आहेत छोट्या छोट्या ठेवलेल्या. आणि जुन्या काळापासून इथं लोक पूजा करतात याची.
पिंकी ताई, मी मैत्रीण आहे ना तुझी?
होय.
हा? मी आई कशाला?
माता हे आदिशक्ती माय ते सारखं तसंच
मंदिरातील पूजा झाल्यानंतर बघा, आम्ही रस्त्याने मस्त अशी कोथिंबीर होती, आम्ही ती छान कोथिंबीर तोडून घेतली दिवाळीतील फराळ बनवण्यासाठी. एकदम छान ताजी अशी फ्रेश कोथिंबीर होती. तुम्ही पाहू शकतात बघा किती छान दिसत आहे. आणि शेतातून कोथिंबीर घ्यायची मजाच वेगळी असते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.